चला रामकृष्ण हरी. आता आम्ही चाललोय आता बटाट्याचं बेणं आणायला. तेव्हा आमची गाडी. आता आम्ही मंचरला चाललोय, मंचरला बटाट्याचं बेणं आणण्याकरता. रामकृष्ण हरी. पुढला ब्लॉग तुम्ही पहा.
हा ना ना हा
कर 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 कर, मला तेच लागत आहे. कर दोन बोट कर.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
चला, आता आम्ही डिझेल टाकायसाठी थांबलोय. काय माणसं मांग बसले, हात करावर. रामकृष्ण हात करावर. चला आता आम्ही डिझेल टाकण्यासाठी थांबलेलो आहे. आता पंप आलाय, पंप. आम्ही आता डिझेल टाकणार. आमचे वारकरी रामभाऊ हे देवाचे भक्त आहे आणि माळी त्यांच्या गळामध्ये, आणि खरंच माळी त्यांच्या गळ्यात, खोटं नाही आहे. वर हात कर भाऊ, राता कर. ओ माळकरी, ओ टाळकरी, वर हात करा. हा, रामकृष्ण हरी म्हणा. हा, आम्ही चाललोय म्हणा बॅट बटाट्याचं बेणं आणायला मंचर, मंचरला चाललोय, मंचरला. चला टाका डिझेल, टाका पटकन. चला आम्हाला वेळ नाहीये. आता आम्ही डिझेल टाकण्याकरता सुरुवात केलेली. कोणतं ठिकाण आहे भाऊ हे? संगमनेर, संगमनेर डिझेल पंप. चला आता पुढला ठिकाण. आम्ही धाब्यावर आलो जेवणाकरता. माणसं बिनसं सगळे उतारलेले गाडीतून. आणि आता कुठं आलो आम्ही बघा, तिथं ठिकाण दाखवतो. बा इथं आलो आम्ही, हॉटेल सम्राट. या बा इथं आले. हे आमचे चिंचुलकर, चिंचुलकर सोयरी दायरी चालले बघा. हे पा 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 चिंचुल चालले. या बा आता आम्ही नाश्ता करायला बसलोय. हे आमचे रामभाऊ, हे आमचे चिंचुलीचे मामा, हे आमचे भाऊ. हा इकडे बा भाऊ, हा पोऱ्या. आता आम्ही इथं बसलोय, आता जेवण करायला, नाश्ता पाणी करणार. नाश्ता पाणी झाला डायरेक्ट मंच बेणं आणायला. बुवा ते ठिकाण कुठचं आहे दादा? हा घारगाव, घारगाव मध्ये. हा तुम्हाला हॉटेलवाला दाखवतो. हात करा माऊली, असावर हात करा. हा गारगावचे इथं आले की यांच्याकडे यायचं, मस्तपैकी नाश्त्याची सोय आहे, मस्तपैकी नाश्ता भेटल. सगळ्या गाडीवाल्यांनी इथे यायचं. चला आता पुढं पुढं दाखवतो. चला मंडळी, आता आम्ही आता जेवायला बसलो. आता नाश्ता आमचे जोडीदार सुद्धा मांग बसले. अमोल, अमोल सुद्धा आहे मस्तपैकी.
या मंडळी जेवायला. चला आता जेवण चाललंय आमचं जेवण मस्तपैकी. इकडे अमोल गाडी मालक आणि तिकडं मांग बसले.
हा.
या जेवण चालले आमचे मस्तपैकी.
आलोय, जास्त झाला त्याच्यामुळे काय फोन नाही गेला. बरं बरं, करतो उद्या फोन.
थांबतो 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 लागत आहे का? जेवण आवरत आलं आता मस्तपैकी. हे अमोल भाऊ आहे ना, इथंच गाडी घेऊन येतात नाश्ता करण्याकरता. मी हॉटेलवाले दिसतात. काय नाव तुमचं तुम्हाला?
युवराज आहेर, हॉटेल समाधान.
युवराज. तर इथं यायचं, टेस्टिंग चांगली, सोय चांगली, आम्हाला पण आवडलं तेव्हा आम्ही बोलतो, नाही तसं बोलायला रिकामा नाही. चांगली सोय.
अनलिमिटेड अनलिमिटेड सत्तर रुपये
हा, अनलिमिटेड सत्तर रुपयामध्ये कितीही पाव खा, किती काय, सत्तर रुपयात अनलिमिटेड.
किती पण पाव.
कांदा दे.
हॉटेल
पुढं तुम्हाला हा तुम्हाला आठव हॉटेलचं नाव आहे बस समाधान.
पुढं पेट्रोल पंपाला काय देऊ पाव?
हा, आता आम्ही हा मोठा रस्ता सोडून बायपासनं पहिलं गावात चाललो होता मंचरच्या डेऱ्यासाठी. आता तो वरचा रस्ता सोडून दिला, आता गावात शिरलो आता आम्ही पुढं. त्याला आता मार्केट यार्डामध्ये आम्ही शिरतोय आता. मार्केट यार्ड बाय.
पहिले येतो ना.
इथे काय चेक होत्या का गाड्या? नाही का? चला आता आम्ही आता मार्केट यार्डात शिरलो. तर बटाट्याची कुडची काय आता ते ठिकाण तिकडे जाऊ.
परत
थोरात थोरात
कांद्याला काय बाजार आहे?
आठ नऊ दहा.
आता आम्ही मार्केटमध्ये आलोय स्वरात म्हणून आणि शेटीकडे बसलेले. चार नंबर म्हणते ब सहा नंबर बत्तीसशे आणि चार नंबर सत्तावीसशे सदोतीसशे. बेन बेन पाहू राहिलो आता आम्ही बऱ्याच ठिकाणी. आता एक बऱ्याच ठिकाणी पाहू राहिलो. मंचरचं
हा ना ना हा
कर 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 मला
पाणी मारे का?
थोडं बचक बचक जाते.
हा ना ना हा
कर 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 मला तेच लागत.
पाणी मारे का?
थोडं बचक बचक जाते.
याची गाडा पाड. हॅलो. हा.
सांगत आहे काय ते त्याला ते सांगत आहे त्याला.
हा, लगी या इकडं थांबवतो पुढं. हा, इकडं पुढं थांबवतो, हॉटेल पाहून थांबवतो.
चला आता मंडळी चहा प्यायला थांबलो आम्ही. चहा प्यायला मस्त पैकी चहा वगैरे पितोय. आता गाडी थांबली पुढं पुढं पिकअप उभी केली मस्त पैकी. आता चहा प्यायला थांबलोय. पिकअप अशी चालवली माणसानं मनात लय रागाला, पण आता विलाज नाही. आता आम्ही बा चहा प्यायला आलो याच्या दुकानावर. होय बोल रे, काय तो चहाचा भाव बिव सांग काय आहे? तू तोंडाला माहित लाव लावला का? बरोबर बोल बोल बोल. तवाला आयडिया बेड सांग, कुठे ठिकाण सांग तवाला. हा
उपसरपंच हॉटेलहून दहा रुपये चार.
हा. अजून काय काय मिळत तुझ्या इकडं?
चाय, बिस्किट आहे, नानकेट आहे, श्रीखंड आहे, कोल्ड्रिंक, नाश्ता आहे.
अजून? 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 नाश्ता आहे. अजून? तू शाळा किती शिकवतो भाऊ?
नववी.
नववी का? शाळा बिळा शिक भाऊ, कामाधंद्याला लाग. चाल, रामकृष्ण हरी कर. आता आम्ही बटाट्याचं बेणं आणून आता आम्ही घराकडं पोचलेलो, परत त्याच जागी आलेलो. पा, रामकृष्ण हरी. तुम्ही पण असेच बेणं घेऊन या मंचरवरून. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॉलो करा, कमेंट करून आम्हाला कळवा. आम्ही आता बेणं घेऊन परत रिटर्न घरी पोचलो आहे. रामकृष्ण हरी.